Prashant Koratkar ला कोर्टाचा दिलासा मिळालाय. महत्वाची बातमी सध्या आपण पाहतोय. 17 मार्च पर्यंत अटक न करण्याचे आदेश कोर्टानं दिले. Prashant Koratkar याला आता कोर्टाचा दिलासा मिळाल्याचं पाहायला मिळतंय. 17 मार्च पासून अटकेपासून हा दिलासा मिळालाय. Prashant Koratkar यानं इतिहास संशोधक इंद्रजित सावंत यांना फोनवरून धमकी दिली होती, सोबतच महापुरुषांचा अपमान केला होता आणि या सगळ्या प्रकरणी आता Prashant Koratkar ला काहीसा दिलासा मिळाल्याचं पाहायला मिळतंय. 17 मार्च पर्यंत अटक न करण्याचे आदेश कोर्टानं दिले, त्यामुळे कोरटकरला 17 मार्च पर्यंत दिलासा मिळाला. या संदर्भात अधिकची माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी प्रताप नाईक यांच्याकडून. प्रताप, Prashant Koratkar ला 17 मार्च पर्यंत अटकेपासून दिलासा मिळालाय, कोर्टानं नेमकं काय काय म्हटलं?
कोणत्या प्रकारचा युक्तिवाद घेतलेला नाही किंवा दोन्ही बाजूचं म्हणणं ऐकून घेतलं नाही, पण जामीन अर्जावर सुनावणी करत असताना या ठिकाणी Prashant Koratkar ची प्रत्यक्षात उपस्थितीची गरज नाही अशा प्रकारची भूमिका मांडली आणि या संदर्भात अंतिम सुनावणी जी आहे ती 17 तारखेला ठेवण्यासंदर्भात या ठिकाणी कोर्टाने निर्देश दिलेले आहेत. एकूणच आपण पाहतोय की आज कुठल्या प्रकारचा युक्तिवाद झालेला नाहीये आणि त्याचबरोबर आपण पाहतोय की काल जे पोलिसांनी अर्ज दिलेला होता की याच्याकडे कुठल्याही प्रकारचा अधिकचा तपास किंवा ही गोष्ट करायची असल्यास त्यावेळेला आपण बघू, पण आता सध्या मात्र आपण पाहतो की पोलिसांनी जो प्रत्यक्ष राहण्यासंदर्भात अर्ज केलेला होता तो अर्ज कोर्टाने नाकारलेला आहे.
प्रताप, आता 17 मार्च पर्यंत दिलासा मिळालेला आहे, त्यामुळे या सगळ्या प्रकरणी आता इंद्रजित सावंत यांनी काही प्रतिक्रिया दिली आहे का? त्यांच्या वकिलांकडून काही त्यांच्याशी काही बोलणं झालंय का?
सध्या आपण पाहतो की इंद्रजित सावंत हे कोर्टात आज हजर नव्हते, कारण आपण पाहतो की आज प्रत्यक्ष त्यांना कोर्टात हजर करायचं होतं किंवा व्हर्च्युअल हजर राहायचं होतं. या संदर्भात जे मुद्दे होते त्या मुद्द्यासंदर्भात आपण पाहतो की भूमिका मांडली जाणार होती, त्यामुळं जामीन अर्जावर मात्र नंतर सुनावणी होणार होती. त्यामुळं इंद्रजित सावंत असतील किंवा त्यांचे वकील या ठिकाणी प्रत्यक्षात हजर नव्हते. पण आपण पाहतो की कोर्टाने आल्यानंतर तातडीनं सांगितलं की पोलिसांनी जो अर्ज दाखल केलेला आहे प्रत्यक्ष उपस्थित राहण्यासंदर्भातला तो आम्ही नाकारत आहोत आणि त्याचबरोबर 17 तारखेला या संदर्भातली अंतिम जी जामीन अर्जावरची सुनावणी आहे ती घेऊ असं नमूद केलेलं आहे.
17 मार्चला नेमकं कोर्टात काय होऊ शकतं? हा दिलासा कायम राहू शकतो का?
मुळात असं आहे की दिलासा कायम राहणार की नाही या संदर्भात आपल्याला नेमकं सांगता येणार नाही, पण एकूणच आपण पाहतो की कोर्टाचं जे परीक्षण आहे मुळात इंद्रजित सावंत यांच्याकडून ज्या काही गोष्टी आहेत त्या पोलिसांनी ताब्यात घेतलेल्या आहेत, त्यांचा मोबाईल ताब्यात घेतलेला आहे. पण आपण पाहतो की Prashant Koratkar यांचा मोबाईल जो आहे तो पोलिसांच्या ताब्यात आलेला आहे. पण आपण पाहतो की काल असीम सरवदे यांनी आर्ग्युमेंट करत असताना Prashant Koratkar यांनी आपला मोबाईल जमा करत असताना फॉर्मॅट मारलेला अशा प्रकारचा युक्तिवाद केलेला होता.
त्या संदर्भात खरं तर आपण पाहतो की 17 तारखेला हा मुद्दा किती महत्त्वाचा असणार आहे, कारण आपण पाहतो की पोलीस एकीकडे इंद्रजित सावंत यांचे व्हॉइस सॅम्पल त्यांनी घेतलेले आहेत, बाकीचा डेटा गोळा केलेला आहे, पण Prashant Koratkar यांच्या संदर्भात मोबाईल ताब्यात घेत असताना आपण पाहतोय की त्या ठिकाणी व्हॉइस सॅम्पल त्याला घेण्याची आवश्यकता राहणार आहे. त्यामुळं न्यायमूर्ती या संदर्भात कशा प्रकारची भूमिका घेतात ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे आणि कशा प्रकारचा निर्णय जाहीर करतात ते पाहणं महत्त्वाचं आहे. पण सध्याच्या घडीला आपण पाहतो की Prashant Koratkar याला 17 तारखेपर्यंत दिलासा मिळाला आहे असं आपल्याला म्हणता येईल.
नक्कीच प्रताप, त्यामुळे आता 17 मार्चला काय सुनावणी होते हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं आहे. धन्यवाद माहितीसाठी.
Zee 24 Taas.